आज 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट निमित्ताने आज सकाळीच लवकरच उठावं लागणार, कारण स्कूलला 6:30लाच जावं लागणार. त्यासाठी मी 4:30लाच उठली आणि पटपट कामं करून घ्यावं, कारण आजचा दिवस पूर्ण पॅक आहे. मला रात्रीचे 8, 8:30 पण वाजू शकणार. सांस्कृतिक कार्यक्रम पण असतात ना, गीत गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा, परेड, अशा खूप साऱ्या स्पर्धा असतात. त्यासाठीच थोडेसे घरचे पटकन कामं करून घ्यावं. तर हे काय सकाळीच नळ आले, जाऊ दे आता पहिले पाणी भरून घ्यावं आणि मग बाकीचे कामं करत राहावं. पहिले स्वातंत्र्य दिवसाची मजा काही वेगळीच राहायची. हाताला मेहंदी, केसाला गजरा, जसं काही एक सणच आहे असा समजून आम्ही सेलिब्रेशन करत होतो. आता तेवढं नाही राहिलं, फार फरक झालेला आहे. असो, माझे कामं तर चालूच राहणार आहे. सकाळ कशी निघते आणि रात्र कशी होते हे काही समजत नाही, कारण माझा दिवस पूर्ण बिझी असतो. मला माझे फ्रेंड्स विचारतात का तू व्हिडिओ कधी काढते? मी त्यांना सांगते बरोबर वेळ मिळतं, फक्त काढावं लागतं. आता ही बघा, 15 ऑगस्टला मी ही साडी घालणार आहे, क्रीम कलरची. खूप वर्षापासून आणलेली होती, तशीच ठेवली होती. या साडीला 15 वर्ष झाले. थोडं फोटोशूट करून घ्या म्हणून फोटोशूट पण करून घेतला आधी, कारण नंतर थकल्यासारखं होऊन जाणार. तर असा विचार केला की पहिले छान आपापले फ्रेश फोटो काढून घ्यावे. चला आता हे आहे, आली आहे मी 15 ऑगस्टसाठी. तर 15 ऑगस्टला आम्ही सर्व टीचर्स जमलो आहो. प्रोग्राम छान झालेला आहे. त्यानंतर आम्ही एका सभागृहात गेलो जिथे सॉन्ग कॉम्पिटिशन होती. गाणं शिकवासाठी नीतू मॅडमनी फार मेहनत घेतली, जी माझ्यासोबत माझी पार्टनर आहे. मुलांची छान तयारी झाली आहे. आता आम्ही वर चाललो आहोत. ह्या राठोड मॅम आहे ज्या माझ्यासोबत आहे की आम्ही खूप खुश आहोत. चला आता आज मी तुम्हाला वर घेऊन जाते. कॉम्पिटिशन वर सुरू आहे, तुम्ही बघू शकता. खूप गर्दी असते इथे आणि 15 ऑगस्टला कॉम्पिटिशन असते. जेवढ्याही जिल्ह्यातल्या शाळा असेल त्या ह्या कॉम्पिटिशनमध्ये उतरतात आणि टफ कॉम्पिटिशन असतं. एकशे बडकर एक सॉन्ग म्हटल्या जाते इथे. खूप उत्साहानं हे कॉम्पिटिशन चालतं. पॅरेंट्स, टीचर्स, स्टुडंट, जज जे हे प्रोग्राम ऑर्गनाईज करतात ते सुद्धा त्यांचीसुद्धा मेहनत असते. मुलांना एक नवीन स्टेज मिळतो.
ज्यांना हे सुवर्ण संधी मिळते ना स्टेजवर जायची, त्यांचं भाग्यच म्हणावं. माझ्या स्कूलमधून आम्ही 4 ग्रुप नेले होते, pre primary, primary, higher classes. प्रत्येक स्कूलने आपापलं बेस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी विनर होणार तर कोणी नाही, पण सर्वांचंच अभिनंदन. माझ्या स्कूलमधून पण 3 मोमेंटो आम्ही स्कूलसाठी आणलेच आहे. तुम्ही बघू शकता. छान वाटला हा प्रोग्राम, खूप आनंद झाला आम्हाला. कसा वाटला हा माझा मिनी व्लॉग मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा.